श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना हा 25 जुलैपासून सुरू होणार आहे. तर श्रावण महिना अत्यंत पवित्र असा महिना आहे. त्याचबरोबर श्रावण महिना हा संपूर्णपणे भगवान शिव महादेव यांना समर्पित असा आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक भक्तगण आपल्या महादेवांची विशेष अशी सेवा पूजन करत असतात. अनेक प्रकारचे व्रतवैकल्य करत असतात. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वारी प्रत्येक दिवशी वेगवेगळी व्रतवैकल्य केली जातात. त्याचबरोबर प्रत्येक वेगवेगळी असे पूजा देखील केली जाते. आणि त्याच पूजेपैकी एक पूजा म्हणजे ती म्हणजे जरा जिवंतिका पूजन, ज्याला जिवती पूजन असे देखील म्हणतात. ही जिवतीची पूजा ही श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी केली जाते. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे ती 25 जुलैला. यंदा 2025 मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात 25 जुलैला होत आहे. त्याचबरोबर 25 जुलैला शुक्रवार आलेला आहे. तर याच दिवशी जिवतीच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. यालाच जरा जिवंतिका पूजन असे म्हटले जाते. या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केले जाते. आपल्या अपत्यांच्या, आपल्या मुलाबाळांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अशी अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या अशा प्रतिमा आहेत. आपल्या सर्व महाराष्ट्रभर ह्या प्रतिमेचे पूजन केले जाते आणि अगदी ह्यातील एक देखील प्रतिमा ही वर्षानुवर्षे बदललेली नाही. जीवती प्रतिमेमध्ये प्रथम नरसिंह, त्याच्यानंतर कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणारे जरा आणि जिवंतिका असतात आणि सर्वात खाली बुध आणि बृहस्पती असतात. याच क्रमांकाने ह्यांना पूजले जाते. आणि या जीवतीचे आपल्याला पूजन का करायचे आहे, ह्याचे महत्त्व काय आहे हे आपण आता पाहूया. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तांसाठी प्रकट झाले होते. ही कथा अगदी सर्वांच्या परिचयाची आहे. भक्त प्रल्हादाचे हिरण्यकश्यपापासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे या मूळ उद्देशाने भगवान विष्णूंनी नरसिंह हा रूप अवतारित केला होता. बालकाचे रक्षण आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंहाची या प्रतिमेमध्ये पूजा केली जाते. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण भगवान. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही सुद्धा श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा आणि कृष्ण प्रतिमा ही वेगवेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण का, तर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल, या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला.
खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेल्या वाईट प्रसंगामधून मुलांना कृष्णाने दूर केले. या ठिकाणी सुद्धा भगवान श्रीकृष्ण मुलांचे रक्षक झाले. नंतर येतात जरा आणि जिवंतिका. जरा आणि जयंतिका या यक्षगणातील देवता. प्रतिमेमध्ये सर्वात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हातामध्ये अंकुश धारण करतो आणि बृहस्पती अर्थात गुरुग्रह आणि हातामध्ये चाबूक घेतलेला आहे. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धी, आकर्षक व्यक्तिमत्व, वाकपटत्व, तर बृहस्पतीच्या प्रतिमेने आध्यात्मिक प्रगती, शैक्षणिक प्रगती या बाबतीत आणि विवेक जागृती होते. म्हणून या दोन्ही ग्रहांची पूजा या प्रतिमेमध्ये केली जाते. या दोन्ही ग्रहांचे गुण आपल्या पालकाला मिळावे अशी प्रार्थना प्रत्येक आई करते. आता पाहूयात ही जीवती पूजा कशा प्रकारे केली जाते. तर श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी ही पूजा केली जाते. याला जीवती पूजा असे म्हणतात. प्रत्येक शुक्रवारी आपल्याला ही पूजा करायची आहे. श्रावणातील जेव्हा पहिला शुक्रवार असतो तेव्हा आपल्याला नाग नरसोबाचा, त्याचबरोबर जरा आणि जिवंतिका हिचे प्रतिमा असलेले चित्र आपण विकत आणायचे असते. या चित्रामध्ये नरसिंह भगवान, कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण भगवान, जरा आणि त्याचबरोबर जिवंतिका, त्याचबरोबर बुध आणि बृहस्पती ग्रह यांचे चित्र असतात. जीवती पूजा ही आपल्या मुलांच्या रक्षणासाठी केली जाते. त्यामुळे प्रत्येक आईने ही पूजा करावी. आपली मुलं ही आपल्या जवळ असतील किंवा शैक्षणिक निमित्ताने कुठे दूर असतील किंवा नोकरीसाठी ते दूर असतील तर आपल्या मुलाच्या संरक्षणासाठी प्रत्येक आईने हे व्रत करायचे असते. जीवती प्रतिमेमध्ये जे भगवान आहेत, जे देव आहेत, ते देखील प्रत्येक मुलाचे संरक्षण करणारे देव आहेत. जसे की भगवान नरसिंह यांनी त्यांच्या भक्त प्रल्हादासाठी, त्याचे संरक्षणासाठी त्यांनी नरसिंह हा अवतार घेतला. त्याचबरोबर कालिया मर्दन करणारे भगवान श्रीकृष्ण यांनी देखील त्यांच्या बाळगोपाळांच्या संरक्षणासाठी कालिया मर्दन केले आणि म्हणूनच आपल्या मुलांचे रक्षण देखील भगवान श्रीकृष्णांकडे व्हावे म्हणून या प्रतिमेमध्ये भगवान श्रीकृष्णांचे देखील चित्र आहे. त्याचबरोबर या प्रतिमेमध्ये जरा आणि जिवंतिका या दोन यक्षिणी देवतांचे देखील चित्र असते. त्याचबरोबर या चित्रामध्ये दोन देवतांचे म्हणजे बुध आणि बृहस्पती या देवतांचे देखील चित्र आहे. हे मुलांना बुद्धिमत्ता, आरोग्य आणि आयुष्य प्रदान करतात. त्याचबरोबर सांसारिक सुख या सर्वांची प्राप्ती करून देणारे देवता आहेत. म्हणून या ग्रहांची पूजा देखील आपल्या हातून व्हावी आणि आपल्या मुलांना त्या सर्व गुणांची प्राप्ती व्हावी म्हणून त्या दोघांचे चित्र सुद्धा या प्रतिमेमध्ये आहे. आता लक्षात घ्या, आपल्याला प्रत्येक श्रावणी शुक्रवारी आपल्याला ही जीवतीची पूजा करायची आहे. जरा जिवंतिका पूजन करण्याचे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे.
काही ठिकाणी काही गोष्टी केल्या जातात, काही ठिकाणी केल्या जात नाहीत. तुम्ही तुमच्या भागामध्ये, तुमच्या घरामध्ये ज्या प्रकारे पद्धत असेल त्याप्रमाणे ही पूजा करा. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवेल. आपल्याला जीवती पूजन करण्यासाठी सर्वात प्रथम कोणते साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला जरा जिवंतिका हिचे प्रतिमा असलेले, त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण, बुध आणि बृहस्पती, कालियामर्दन, नरसिंह यांचे चित्र असलेली एक प्रतिमा लागणार आहे. ही प्रतिमा आपल्याला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळेल आणि हीच प्रतिमा आपल्याला पूजेसाठी लागणार आहे, कारण ह्याच्यावरच जरा जिवंतिकेचे चित्र आहे. त्याचबरोबर आपल्याला साहित्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, दूध, फुटाणे, गूळ, निरांजन, सुपारी, त्याचबरोबर पानाचा विडा, दक्षिणा, विड्यावर जे आपण साहित्य ठेवतो खारीक, खोबरं, बदाम, सुपारी, दक्षिणा हे सर्व लागणार आहे. त्याचबरोबर पूजेसाठी नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला 5 फळं लागणार आहेत. त्याचबरोबर फूल, हार, विड्याची पानं आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आघाड्याची पानं आणि दुर्वा. दुर्वा आणि आघाड्याची माळ आपल्याला लागणार आहे. जरा जिवंतिका पूजन करण्यासाठी एक पाट किंवा चौरंग घ्यायचे आहे. त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्याच्यावरती जरा जिवंतिकेचं चित्र मांडायचे आहे. पाटासोभोवती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या प्रकारे, तुमच्याप्रमाणे तुम्ही ह्या ठिकाणी फुलांचे किंवा रांगोळीचे तुम्ही सजावट करू शकता. त्याचबरोबर शेजारी आपल्याला तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि सोबतच आपल्याला प्रत्येक श्रावणच्या शुक्रवारी आपल्याला ही पूजा करायची आहे. म्हणून आपण हा जरा जिवंतिकेचा जे प्रतिमा ठेवलेली आहे तो कागद अशा ठिकाणी ठेवायचा आहे ज्या ठिकाणी आपण सहज तिचे पूजन करू शकतो. हा कागद तुम्ही देवघराजवळ चिटकवला तरी देखील चालेल. प्रत्येक पूजन सुरू करण्याच्या अगोदर आपण गणरायाची पूजा करत असतो, म्हणून ह्या ठिकाणी देखील सुपारी घ्यायची आहे आणि ह्या सुपारीला गणराया गणपती मानून आपण त्यांचा अभिषेक करायचे आहे. गणपती स्वरूप मानून त्या सुपारीचे अभिषेक करून घ्यायचा आहे. जलाभिषेक करा, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः हे म्हणत राहायचे आहे. अभिषेक करून झाल्यानंतर 2 विड्यांची पाने पाटावर ठेवायची आहे. त्याच्यावरती हळद कुंकू अक्षता वाहायची आहे आणि त्या अक्षतांवरती आपण सुपारी स्वरूप मानलेले गणपती बाप्पाला स्थापन करायचे आहे. गणपती बाप्पाची स्थापना करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला हळद कुंकू गंध अक्षता अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर दुर्वा आणि लाल रंगाचे फूल त्यांना अर्पण करायचे आहे.
गणपती बाप्पाचे पूजन करून झाल्यानंतर जीवतीचे पूजन करायला घ्यायचे आहे. जीवतीचे पूजन करण्याआधी आपल्याला एक छोटासा तुपाचा निरंजन दिवा लावायचा आहे. दिव्याचे देखील पूजन करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण जी प्रतिमा घेतलेली आहे त्या प्रतिमेचे सर्व देवतांचे पूजन करायचे आहे. या प्रतिमेतील सर्व देवता आपल्या मुलांचं आरोग्य, शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक प्रगती, आपल्या मुलांचे प्रत्येक संकटामध्ये रक्षण करणारे आहे. आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य, आरोग्य देणार आहेत. म्हणून या देवतांचे पूजन करणे आवश्यक आहे. सर्व देवतांना हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर दुर्वा आणि आघाड्यांच्या पानांचा हार जीवतीला आपण नक्की घालायचा आहे. त्यांचा मान हा नक्की असतो. त्याच्याबरोबर त्यांना आपल्याला कापसाचं वस्त्र देखील घालायचे आहे. त्याचबरोबर फुलांचा हार देखील आपल्याला घालायचा आहे त्यांना. या पद्धतीने आपण या जीवतीला हार, फुलं, वस्त्र, माळ, दुर्वा आणि आघाड्यांचा जो हार आहे तो अर्पण केलेला आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी दूध, त्याचबरोबर गूळ आणि फुटाणे यांचा नैवेद्य आपण जीवतीला दाखवायचा असतो. त्याचबरोबर श्रावणामध्ये जेवढे शुक्रवार येणार आहेत तेवढ्या शुक्रवारमध्ये आपल्याला हे पूजन करायचे आहे. परंतु प्रत्येक शुक्रवारी आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करणे शक्य नाही, म्हणून अगदी कोणत्या तरी श्रावणातील एका शुक्रवारी आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे आणि पुरणाचा नैवेद्य आपण जीवतीला दाखवायचा आहे. पुरणाच्या पोळीचा, त्याचबरोबर आपण पुरणाच्या पोळीबरोबर जे जे स्वयंपाक करतो ते सर्व नैवेद्य आपल्याला जीवतीला दाखवायचे आहे. हे देखील आपल्याला एकाच शुक्रवारी करायचा आहे. बाकीचे एरवीच्या शुक्रवारी फक्त गूळ आणि फुटाणे, दुधाचा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. त्याचबरोबर ज्या शुक्रवारी आपण पुरणाचा स्वयंपाक करणार आहोत त्या दिवशी आपण एका सवाष्णीची देखील घरामध्ये बोलवून त्या सवाष्णीला तिची खणा नारळाने ओटी भरायची आहे आणि तिला देखील पुरणाचा स्वयंपाक जेवू घालायचा आहे. त्याचबरोबर जीवितीला आपण 5 फळांचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे आणि विडा ठेवायचा आहे. विड्यावरती आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. दक्षिणा, खोबरं, त्याचबरोबर सुपारी, हळकुंड, बदाम हे देखील विड्यावर साहित्य ठेवायचे आहे. नैवेद्य दाखवताना आपण 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे पूर्ण नैवेद्यावरती आणि नैवेद्यम समर्पयामी असे 3 वेळा म्हणायचे आहे. अशा प्रकारे पूजा आपल्याला श्रावणाच्या प्रत्येक शुक्रवारी करायची आहे. जरा जिवंतिकाच्या पूजनाने आपल्या मुलांचे संरक्षण होते. अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपण जो तुपाचा निरंजन दिवा लावलेला आहे त्या दिव्याने जीवतीच्या प्रतिमेला ओवाळून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जरा जिवंतिकेची कहाणी देखील वाचायची आहे. कहाणी वाचून झाल्यानंतर आपण आरती करायची आहे. श्री जीवती मातेची सेपरेट आरती ही आपल्याला चातुर्मासाच्या पुस्तकात मिळेल.
ती आरती तुम्ही बघून म्हणू शकता. त्याचबरोबर सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे आणि त्याच्यानंतर जीवतीची आरती म्हणायची आहे आणि आपल्या मुलांचे रक्षण करा असे जिवती मातेकडे प्रार्थना करायची असते. जर आरती झाल्याच्या नंतर तुमची मुलं जर तुमच्या जवळ नसतील तर आरती झाल्याच्या नंतर आपल्या घराच्या चारही दिशांना आपण अक्षता टाकायच्या आहेत आणि जिवती माते जिथे कुठे माझी मुलं असतील तिथे ती सुखी राहू दे अशी प्रार्थना आपण जिवती मातेला करायची आहे. जर तुमची मुलं तुमच्यासोबत जवळ असतील तर शुक्रवारी घरामध्येच आपण जो तुपाचा दिवा लावलेला आहे त्या दिवाने त्यांचं औक्षण करायचे आहे, त्यांची देखील म्हणजे त्या दिवाने त्यांना ओवाळायचे आहे. काही भागांमध्ये जीवतीचे पूजन करताना पुरणाचे दिवे केले जातात आणि त्या दिव्यानेच जिवती मातेची आरती केली जाते. अशा प्रकारे आपल्याला श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवती मातेचे पूजन करायचे आहे. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पूजन करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये प्रत्येक आई आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी जिवती मातेची पूजन नक्की करेल. त्याचबरोबर नवीन असाल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.